Aparna's Kitchenमध्ये आपण आज करणार आहे बघा, हे चंदन बटवा आणलेलं आहे, चंदन बटव्याचा रायता. थंडीच्या दिवसामध्ये चंदनबटवा हा सहज उपलब्ध असतो, पण तसा उपेक्षित आहे. पण चंदन बटव्याची भाजी किंवा चंदन बटव्याचा जास्त करून रायता केला जातो का तेही मी सांगते. हे बघा, इथे आपण धुवून घेतलेला आहे 2-3 वेळा मी पाण्यातून, आणि आपण उकळत्या पाण्यामध्ये हा चंदन बटव्याची पानं, फक्त वरची मी अशी पानं पानच खोडून घेतलेली आहेत, देठ नाही घेतलेले. 2 वेळा धुतलेत आणि आता आपण हे उकळत्या पाण्यामध्ये फक्त स्टरलाइज होण्यापुरते टाकायचे आहेत. अतिशय औषधी आणि उपयोगी अशी ही चंदनबटवा भाजी आहे. अनेक रोगांवरती याचा इलाज आहे, जास्त करून मूत्रविकारांवरती आहे. त्यानंतर याच्यामध्ये फायबरही भरपूर आहेत, ए आणि बी व्हिटॅमिन्स आहेत. लहान मुलांना बुद्धिवर्धक आहे, त्यामुळे लहान मुलांनाही द्यावी, पण कुणी खाऊ नये हेही मी शेवटी सांगणार आहे. सर्वांनाच नाही, पण काही ठिकाणी ती खायची नाही आहे, तर ती काय ते सांगते. उकळत्या पाण्यामध्ये अगदी एकच मिनिट आपण केलेली आहे. ही अशी लगेच मी काढून घेत आहे. आपण ही मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची आहे. थोडीशी गार झाली की हे बघा, आता यामध्ये आपण 2 मिरच्या घालायच्यात, फोडणीत घातल्या तरी चालेल, 1 किंवा 2 मिरच्या, लसणाच्या पाकळ्या. इथे लसूण पाहिजेच असं नाही, लसूण नको असेल तर तुम्ही जिरंही वापरू शकता, अगदी थोडंसं. हे बघा, हे मी जिरंही घातलंय आणि आता ही थोडी गार झाली की मिक्सरमध्ये फिरवणार आहे. आपण रायतं करत आहे, भाजी नाही. असं मिक्सरमध्ये आपण पेस्ट करून घेतली. 1-2 चमचे पाणी घातलं होतं. अतिशय आरोग्यदायी भाजी आहे, कायम तुम्ही खाण्यात ठेवा, आठवड्यातून एकदा तरी खावा. आता यामध्ये आपण काय काय घालणार आहे पाहूया. साखर 1 चमचा, त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि याला आता आपण छान खमंग फोडणी द्यायची. कोथिंबीर फोडणी करूया, तुपाची फोडणी कधीही चांगली. बस अगदी चमचाभर तूप घेतलेलं आहे मी आणि जिऱ्याची फोडणी आपण यासाठी घालायची. थोडंसं जिरं घातलं आणि हिंग. लगेच गॅस बंद करणार आहे. प्रत्येक वेळेला कढीपत्ता पाहिजे असं काही नाही. हे बघा, यावरती फोडणी घालायची आहे.
प्रेग्नन्सीमध्ये ही भाजी खाऊ नये असं सांगितलं जातं. यामध्ये आपण दही घालून खायची असते, म्हणून ह्याचा मोस्टली रायता करायचा असतो. हे बघा, घट्ट दही घेतलेलं आहे. भाजी म्हणून खाल्ली तर ती जास्त प्रमाणात जाते, म्हणून रायता थोडा खाल्लेला चांगला, नाही तर मग मिक्स करून खावी लागते. यामध्ये दही घातलं मी सगळं. असा हा रायता तयार झालेला आहे आणि महिलांना MCमध्ये पिरियडमध्ये अतिशय गुणी आहे हा, असं सांगितलं जातं आयुर्वेदामध्ये की तुमच्या सगळ्या पोटाच्या तक्रारी ह्यानी दूर होतात. फक्त प्रेग्नन्सीमध्ये मात्र खायचा नाही आणि ज्यांना डायरिया लगेच होतो त्यांनी खायचा नाही, अशी माहिती वाचनात आलेली आहे. मस्त रायता तयार झालेला आहे.